नांदेड जिल्ह्यातील रेणापूर येथील सुनीता कावडे यांची धरणात शेती गेली. कुटुंब भूमिहीन झाले, पण हिंमत न हारता सुनीता यांनी सर्व समस्यांशी सामना करीत आवळा प्रक्रिया उद्योगाला आपला मुख्य आधार बनविला. आधार आज निर्मितीतून त्यांनी अन्नपूर्णा ब्रँड आकारास आणला. 500 रुपयापासून केलेला उद्योग 9 लाखांच्या उलाढालीपर्यंत पोहोचवला आहे. डोंगराळ भाग असलेल्या रेणापूर, तालुका भोकर येथील सुनीता अशोक कावडे यांच्या कुटुंबाची शिवारात 6 एकर जमीन होती. परंतु 1994 ते 1995मध्ये भोकर तालुक्यातील झालेल्या सुधा प्रकल्पामध्ये त्यांचे सर्व जमीन संपादित झाली. भरपाई काहीच मिळालेली नाही. कुटुंब भूमिहीन झाले, परंतु सुनीता हिंमत हरल्या नाही. त्यांनी शेतीवर आधारित प्रक्रिया उद्योगातील घरची प्रगती करण्याचा निश्चय केला. सन 2007मध्ये तशी संधी चालून आली. काळात भोकर तालुक्यात मानव विकास कार्यक्रमात समाविष्ट झाला. त्यामध्ये स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा यासाठी विविध प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येऊ लागले. त्याचाच भाग म्हणून 2007मध्ये आवळा प्रक्रिया बाबत एक महिन्याचे प्रशिक्षण नांदेडला आयोजित झाले. त्याचा लाभ सुनीता यांनी घेतला. चला तर मग आपण जाणून घेऊया 500 रुपये ते 9 लाख ते 17 लाख टर्न ऑनचा प्रवास. आपल्यासोबत आहेत मिराबाई महिला स्वयं साहित्य समूह सुनीता कावळे.
सर्वांना नमस्कार. मी मीनल कल्याण, जिल्हा परिषद नांदेड. आमच्या डोक्यात थोडा महिन्यापासून एक विचार आला होता की आमच्याकडे ही जागा आहे, शहरात आहे आणि अनेक त्योहार जे येतात तिथे आमचे बचत गट खूप काही विकतात त्याच्यासाठी. तर त्यांना एक जागा, एक संधी देण्यासाठी आपण या मिनी सरस मेळ्याचं आयोजन केलेलं आहे. त्यात आमचे DRDAचा खूप मोठा सहभाग आहे. त्यांना हे पूर्ण MSRLMने पूर्ण ही मेहनत घेऊन DRDA मार्फत हे मिनी सरस मेळ्याचं आयोजन केलेलं आहे. त्यांचं अभिनंदन. आणि इथे जे विकण्यासाठी आमच्या महिला आलेल्या आहेत, आज अशी अपेक्षा आहे की लोक इथे येणार, यांच्याकडून खरेदी करणार, कारण की नैसर्गिक, ऑर्गॅनिक, घरी बनवलेले मसाले, घरी बनवलेले यांचे लोचण, हे सगळे एकदम ऑर्गॅनिक प्रकारचे आहेत. तर प्लीज माझी विनंती आहे, जे कोणी हे व्हिडिओ बघताय तिथे येऊन यांची खरेदी करायची आणि इथे जे काय बचत गट आलेले
राहणार रेणापूर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. मी रेणापूर ह्या ग्रामीण भागात राहिलेली आहे, जिथं नाही का कोणतं व्यवस्था नव्हती. एक 1991ला माझं लग्न झालं. तेव्हा लग्न झाल्यावर वाटत गेलं, कारण की मी नांदेड शहरात वाढलेली होते. ग्रामीण भागात गेल्यावर असं वाटत गेलं तिथं काय होतं, काहीच नव्हतं. एक किराणा दुकान, एक गिरणी, आणि काही घ्यायचं म्हणलं की आम्हाला तालुक्याच्याच गावी जावं लागत गेलं. मला असं वाटलं की आपण काहीतरी उद्योग केला पाहिजे, गृह उद्योग. असं म्हणता म्हणता 1995ला आमची सगळी शेत जमीन आहे ती सुधा प्रकल्पात गेली. आम्ही भूमिहीन झालो. तेव्हा फार आम्हाला दुःख कोसळला, कारण की शेती गेली आणि पटकन त्याचा पैसा आम्हाला भेटला नाही, मोबदला. मग काय करायचं काय नाही. आणि मालकाला जरा व्यसन होतं, मी हे एक गोष्ट मी लपवली. आणि मालकाला व्यसन, 3 लेकरं, 2 मुली, 1 मुलगा होता, त्यांचं शिक्षण सगळं. मग मला नाही का 2 बचत गट एक माध्यम भेटलं सर. माध्यम त्या बचत गटाच्या मार्फत मग मानव विकास कडून मी 1 महिन्याचं अन्न प्रक्रिया आणि फळ प्रक्रियेचं ट्रेनिंग घेतलं. ट्रेनिंग घेतल्यावर मी असं हे छोटे असे कॅरी बॅग हे बनवून आवळा कँडी, आवळा सुपारी, आवळा लोणचं सगळं कॅरी बॅगमध्ये घेऊन 1 रुपयाच्या मेणबत्तीत मी 125-150 पाकिट पॅकिंग करत गेले. सासू देवाला दिवा लावली तर ते दिवासुद्धा विनाकारण जळत आहे म्हणून ते दिव्यावर मी 200-200 पाकिटं पॅकिंग केलेली आहे. असं करत करत माझं कुठे पोलीस स्टेशनला, पंचायत समितीला, नगरपालिकेला, प्रत्येक बँकेमध्ये मी नेऊन देत गेले. हे मी बनवलेले. तेवढा प्रतिसाद भेटला नाही तरी मी खचले नाही, कधी मी कोणावर हे केले नाही. अचानकच मग आमदार मॅडम होत्या तेव्हा, अमिता भाभी चव्हाण ह्या तेव्हा त्या काळात आमदार होत्या. त्यांचा फोन आला आमच्या कार्यकर्त्यांना, जनन कवळे हा कार्यकर्ता आहे. तिथे फोन आल्यावर सगळ्याला आश्चर्याचा धक्काच बसला गावावाल्याला की अरे आम्ही आमदार ताईचा फोन आला सुनीता वहिनीला. मग ते एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, ते आमच्या घरी आले. माझ्या मालकाला पूर्ण रेणापूरमध्ये ठाकूर म्हणायची सवय आहे, त्यांचं नाव आहे ठाकूर. ठाकूर असं असं वहिनीला भाभीनं बोलवलं. त्यांनी म्हणले बरं म्हणले, त्यांना काहीच म्हणले नाही, बरं म्हणले, त्याला काढून दिलं. मग आमच्या दोघांमध्ये संभाषण झालं, तू जाणार का? मी म्हणले हो. नाही म्हणे, चव्हाण साहेबाचं माजी मुख्यमंत्री आणि आमदार ताई यांच्या स्टॉलवर सगळे मोठमोठे कार्यकर्ते सगळे येणार आणि तुझं हे कोण विचारणार म्हणे, तुला तिथं कुत्रं विचारणार नाही. हा सुद्धा मला शब्द त्यांनी वापरलेला आहे. तर मी म्हणले फक्त एक संधी द्या म्हणले. भाभीचा फोन आला, भाभीला हो म्हटले. पुन्हा मग आमच्या दोघांचे 8 दिवस वादविवाद झाले, कारण की मला इथं येण्यासाठी 15 दिवसाची सवलत होती. मग त्याला मी एकच म्हणले, आता तुम्ही मला भांडू नका, मी तुम्हाला भांडणार. फक्त 2च पर्याय आहे, जर तिथं विकलं तर तुम्ही मला साथ द्या, नाही विकलं तर मी तुम्हाला साथ देतो. हो मी देतो, पण मी तुझ्यासोबत येणार नाही.
मग माझ्याच गटातली एक बाई घेतली यांच्यासारखी. त्यांना मी तेव्हा 200 रुपये रोज देऊन आणले. 200 रुपये रोज दिला म्हणून गावात चर्चा झाली. 3 दिवस 200 रुपये रोजाने मी बाई आणली. तिथून आम्ही हाल्टिंग गाडीनं आलो. इथं आल्यावर आसनावर उतरून ऑटो करून इथं आलो. आलो तर हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं. आले, स्टॉल मांडले, काय सगळ्यांचे असे बघून दिग झाले. मग मी माझं तसं कॅरी बॅग मांडले. असे विद्यार्थी आले. तेव्हा नाही का छोटे छोटे पाकिटं बनवले होते. 10,000ची आवळा कॅन्डी होती, त्याचे 50-50 रुपयाचे पॅकेट मी बनवून 1000 पाकिटं विकले आणि अशी वेगळी तर वेगळीच विकली. त्या दिवशी माझा स्टॉलची विक्री 17,000ची झाली.
क्या बात!
तेव्हा मला खूप अवघड वाटलं, कारण की मला माझ्या मालकाचे शब्द आठवू लागले, कारण की आमचे 8 दिवस सतत भांडणं होते चालू. असं वाटू लागलं कधी फोन करून कधी मालकाला सांगू की आज माझ्या आवळा कॅन्डीची सगळी विक्री झाली. असेच स्टॉलला भेट देत देत भाभी, माझा स्टॉल नंबर 47वा होता. आल्या, सगळं संपलं होतं. कसं काय कावळे म्हणे. मी नाही मॅडम, सगळं इकलं. मला साधं बसता आलं नाही सर त्या दिवशी. हे आहे त्यांचा फोटो. त्या दिवशी काहीच नव्हतं. सगळं इकल्यावर भाभीनं माझ्या डोक्यावर हात ठेवला, खूप प्रगती होईल म्हणले, एवढंच याच्यावरच.
ओके.
आणि कुसुम महोत्सव हे माझ्यासाठी एक पहिलं प्लॅटफॉर्म भेटलं बघा. कधी भाभी म्हणल्या नाही की तुमचं असं पॅकिंग ना असं आहे आणि तुम्ही येऊ नका तिथं मोठमोठे, असं कधीच नाही. फक्त त्यांचं प्रोत्साहन होतं की तुम्ही या, इथं उभं टाका. आणि जेव्हा मी इथं आले तेव्हा मला ग्राहकाशी कसा संवाद साधायचा, आपल्या प्रोडक्ट विषयी माहिती कशी द्यायची, आपल्या आवळ्यामध्ये काय काय आहे गुणधर्म, कोणतं जीवनसत्व आहे, हे खाल्यावर शरीरावर काय त्याचे फायदे होतात, हे सगळं सांगण्याचं धाडस मला कुसुम महोत्सवच्या प्लॅटफॉर्मवर भेटलं. आणि अशा प्रकारे माझा उद्योग वाढत गेला आणि दरवर्षी मला खूप छान याच्यामध्ये प्राधान्य भेटत गेलं. इथून मी महालक्ष्मी सरसला गेले, तिथं मी पहिला आले. गोव्याला गेले, सिंधुदुर्गला, देवगडला गेल्यावर नितेश राणेने म्हणले की अरे हे चव्हाण साहेबाच्या गावचे आले. तेव्हा नांदेड जिल्हा म्हणला नाही त्यांनी, फक्त चव्हाण साहेबाचा जिल्हा. आणि त्यांनी तेव्हा कोकण महोत्सव चालू होता, त्यांनी त्यांच्या 500 महिलांना माझं हे पॅकिंग कसं आहे ते बघण्यासाठी वाटं लावलं होतं. आणि त्याच्यातली क्वालिटी अक्षरशः माझं पूर्ण ते प्रोडक्ट बाकीचा आवळा कॅन्डी मला ट्रॅव्हल्सनं दुसऱ्या दिवशी वाटं लावा लागली, 6व्या दिवशी. माझा प्रवास हे होता. जेव्हा वसेकर साहेब आले होते, हेमंत वसेकर, त्यांनी सुद्धा हे आवळा कॅन्डी त्यांना खूप आवडली. त्यांनी डायरेक्ट साहेबांना फोन केला की अशोक चव्हाण, अरे अशोक म्हणे त्यांचे मित्र आहेत का की मी तुमच्या मतदारसंघात आलो आणि मतदारसंघातली आवळा कॅन्डी खाऊन मी फार प्रभावित झालो. सरांना आठवत नसेल, पण प्रत्येक फोन माझ्यापासून गेलेले आहे सरांना. फक्त मला सरांचं नाव, हे कुसुम महोत्सवचं नाव मला 10,000 हजारांना आवळा कॅन्डी होती ती इथं मी 20,000ांना आवळा कॅन्डी विकली. जेव्हा मी महालक्ष्मी सरसला गेले तर 15 दिवसात माझी उलाढाल 4 लाखाची आवळा कॅन्डी नेली तर 9 लाखाची आवळा कॅन्डी झाली. असं करत करत या वर्षीचं माझं पूर्ण 17 लाखाच्या वर झालेले आहे. टर्न ओव्हर माझा 17 लाखाचा झालेला आहे. सगळं सगळं म्हणतात ना, आपण शिकतो, ग्रॅज्युएशन होतो, नोकऱ्या करतो.
तर श्रीजयाताईंचे खूप खूप धन्यवाद.
हो, नोकऱ्या करतो, सगळं करतो आणि पण आपण जे पहिलीच्या वर्गात जातो, पहिल्या वर्गात, तो दिवस आपण कधी विसरणार? तसं पहिला वर्ग म्हणजे मला कुसुम महोत्सव होता. कुसुम महोत्सव सारखं फेस्टिवल मला आमदार मॅडम अमिता भाभीनं, साहेबानं, श्रीजया ताईनं मला त्यावेळेस दिलेलं आहे प्लॅटफॉर्म उभं करून. म्हणून मी आज इथपर्यंत आले. माझ्या प्रत्येक वेळेस सगळ्यांची इथं मुलाखत झालेली आहे. वैशाली सामंत मॅडम,
बस बस.
सगळ्यांचं.
धन्यवाद, धन्यवाद म्हणा, बस.
एवढं बोलून मी सगळ्यांचे आभार मानते, साहेबांचे ते सगळ्यांचे.